धारणी तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने धारणी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की स्थानिक प्रशासनाद्वारे दिलेल्या सूचनांचे पालन करावे. नदी, नाले व ओढ्याकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे. पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यास नागरिकांनी नदीपात्रातून तसेच ओढे व नाले यांच्यापासून दूर राहावे. सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. नदी अथवा नाल्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये. जुनाट किंवा मोडकळीस आलेल्या इमारतीमध्ये आश्रय घेऊ नये. अतिवृष्टीमुळे भूस्खलन होण्याची व दरड कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे डोंगराच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांनी व जनतेने दक्षता घ्यावी आणि वेळीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. घाट वळणाच्या रस्त्याने शक्यतोवर प्रवास करणे टाळावे. धरण व नदी क्षेत्रामध्ये पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी. नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरू नये. अचानक नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यास जीवितास धोका उद्भवू शकतो. धोकादायक ठिकाणी चढू नये. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. मेघगर्जना होत असताना झाडाच्या खाली उभे न राहता सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा. आपत्कालीन परिस्थितीत जवळचे तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावा. तसेच तालुका नियंत्रण कक्ष, तहसील कार्यालय धारणी येथील दूरध्वनी क्रमांक 07226224223 या नंबरवरती संपर्क साधावा, असे आवाहन तहसील कार्यालय धारणीच्या वतीने तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्याकडून करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.